जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीतील महानगरपालिकेने घरफाळ्यासाठी बोगस धनादेश देणाऱ्या 11 जणांच्या विरुद्ध फौजदारी दावा दाखल केला. इचलकरंजी कोर्टाने अटक वॉरंट काढल्याची माहिती मनपा प्रशासनाने दिली आहे. मनपाच्या कर विभागाने 2022-23 आणि 2023-24 या आर्थिक वर्षात घरफाळा आणि पाणी बिल वसुलीसाठी संयुक्त मोहीम राबवली होती. त्यावेळी मिळकतदारांनी कारवाई टाळण्यासाठी धनादेश दिले होते. मात्र अनेक जणांचे धनादेश बँकेत पुरेशी रक्कम नसल्याने परत आले होते. यामुळे मनपाने नोटीस काढताच अनेक जणांनी रोख रक्कम मनपात भरली. यामुळे त्यांच्यावर कारवाईचा बडगा टळला. मात्र 11 मिळकतदारांनी नोटीसीकडे दुर्लक्ष केलं आणि मिळकतदारांनी रकमा भरल्याच नाहीत. अखेर त्यांच्या विरुद्ध फौजदारी दाखल करण्यात आली. यानंतर कोर्टाने संबंधितांना अटक वॉरंट जारी केला. ही माहिती कर विभागाने दिली. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.